नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सीबीएसई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब Digras शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान, चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ 2025-26 के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आरोग्य संकल्प अभियानाच्या यशस्वी करिता दिग्रसच्या दिनबाई विद्यालयाची डॉक्टरांनी केली पाहणी. रविवार दिनांक 15 जून रोजी Digras येथे भव्य मोफत रोगनिदान, शस्त्रक्रिया, उपचार व औषधी वाटप शिबिराचे आयोजन Digras येथील दिनबाई विद्यालय येथे आहे. शिबिर यशस्वी व्हावे याकरिता डॉक्टरांची चमू, शिवसेना पदाधिकारी यांनी दिनबाई विद्यालय दिग्रसला भेट देऊन पाहणी केली.
येत्या रविवारी दिनांक 15 जून 2025 रोजी Digras, Darwha, Ner या तिन्ही तालुक्याच्या ठिकाणी महाआरोग्य सेवा समिती यवतमाळद्वारा Digras विभागाचे आमदार तथा राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री सन्माननीय संजयभाऊ राठोड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तिन्ही तालुक्याच्या ठिकाणी आरोग्य विषयक कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये सावंगी मेघे येथील संपूर्ण टीम त्यांच्या सर्व तज्ज्ञ चमूसह हजर राहणार आहे. मी Digras, Darwha, Ner तिन्ही तालुक्यातील सर्व जनतेला या माध्यमातून, आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि या ठिकाणी जे सिलेक्टेड पेशंट आहे, जे इथून वर्धेला म्हणजे सावंगीला भरती करायचे आहे, त्यांची नेण्याची आणण्याची संपूर्ण व्यवस्था आणि ऑपरेटिव्ह काही केसेस असतील तर त्यांची पण ऑपरेटिव्ह केसेस कंप्लीट करून दिग्रसपर्यंत पोहोचवून देण्याची सर्व व्यवस्था आम्ही सन्माननीय संजय भाऊ राठोड यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. हे या ठिकाणी मला सांगायला आवडेल. धन्यवाद.
आरोग्यसेवेचा भाग म्हणून माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या माध्यमातून Digras, Darwha, Ner येथे दरवर्षी आपण जे आरोग्य संकल्प अभियान राबवत आहोत, आता होणारे येत्या 15 तारखेला जे आरोग्य संकल्प अभियान आहे, या अभियानामध्ये आपण सर्व दुर्धर आजारावर यशस्वी उपचार, काही आजारावर जर शस्त्रक्रिया करायचा वेळ पडत असेल त्यावर शस्त्रक्रिया या सर्व निःशुल्क करत आहोत. या कॅम्पमध्ये कॅन्सर, हृदयरोग, श्वसन रोग, मनोरोग, किडनीचे विकार, व्हेरिकोज वेन सारख्या अतिशय दुर्मिळ आजारावर सुद्धा इथे उपचार करण्यात येईल. तसेच नेत्ररोगाचे जे पेशंट आहेत त्यांच्या डोळ्याचे ऑपरेशन सुद्धा इथे विनामूल्य करण्यात येईल. मी Digras शहर व तालुक्यातील सर्व जनतेस विनंती करतो की या आरोग्य सेवा संकल्प अभियानाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि या कॅम्पच्या माध्यमातून आपण वर्धा येथील सावंगी मेघे येथे सुद्धा आणि वाना डोंगरी नागपूर येथील मातोश्री मेघे यांच्या हॉस्पिटलमध्ये रुग्णांवर यशस्वी उपचार होतील.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.